मानव विकास बस काही कारणास्तव बंद झाल्याने शालेय विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत असून त्यामुळे ताकतोडा ग्रामस्थांनी बस सुरू करण्यात यावी अशी मागणी केली आहे. याआधी देखील मानव विकासची गाडी चालू असल्याने विद्यार्थिनींना अडचण येत नव्हती, पण मात्र काही कारणास्तव ही बस बंद केल्याने विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तात्काळ ही बस सुरू करण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. बस चालू न झाल्यास गावकऱ्यांच्या वतीने बस डेपोत जाऊन आंदोलन करण्यात येईल असा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे.
मी ताकतोडा या गावचा माजी सरपंच असून आम्ही वेळोवेळी डेपो मॅनेजरला 10च्या गाडीसाठी निवेदन दिले आणि ती गाडी चालू झाली होती, पण काही ती मानविकाची असल्यामुळं काही डेपोने दुसरे कारणं दाखवल्यामुळे मध्यंतरी बंद केली. या ठिकाणी हे ताकतोडा गाव मध्य सेंटर असल्यामुळे बाजारपेठेला जाण्यासाठी, विद्यार्थ्याला शाळेत जाण्यासाठी खूप मोठी अडचण होत आहे. त्यामुळे आम्ही याचा आमदार साहेबांनीसुद्धा पाठपुरावा केला होता, पण यानंतर डेपो मॅनेजरला आणि आमच्या गावकऱ्याच्या वतीने अशी सूचना करतो की ही गाडी, या गाड्यामुळे आमच्या गावाची गैरसोय होत आहे आणि या ठिकाणी ताकतोडा गावाला एक सकाळची बस असून ती रात्री मुक्कामी येते. त्यामुळे जे मधले कामं होते, जिल्ह्याच्या ठिकाणचे जे कामं आहेत त्या लोकांची गैरसोय होत असल्यामुळे आम्ही डेपोला असा आमच्या गावकऱ्याच्या वतीने इशारा देतो की ही गाडी जर चालू झाली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करण्याच्या मार्गावर आहोत.
प्रतिनिधी महादेव हरण, NTV news Marathi, Sengaon, Hingoli.